धाराशिव शहरामध्ये एक मिनार या ठिकाणी कुरेशी समाजाची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये कुरेशी समाजाच्या वतीने खरेदी विक्री व कटाई बंद आंदोलन 19 तारखेपासून सुरू करण्याचे निर्णय घेण्यात आले आहेत. तर 21 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.
रिस्क का देने वाला तो अल्लाह ताला है.
जोर से बोलो थोडं.
आज कुरेशी समाजाचे वर अत्याचार, अन्याय ह्यांच्या विरोधात धरपकड, गोतस्करी ह्याच्याहून कुरेशी समाज हा फार जाचक झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही येत्या 19 तारखेपासून आम्ही आमचा धंदा कटाईचा हा जनावर खरेदी विक्री व कटाई काही करणार नाही ही ठरविलेला आहे. आजच्या बैठकीत 21 जुलैला कलेक्टर ऑफिस समोर धरणे आंदोलन करण्याचा आव्हान आम्ही आमच्या समाजाला केलेला आहे. हा विनंती आहे की शेतकरी, मुस्लिम, दलित या सर्वांनी आमच्या सोबत सामील होऊन या आमच्या आंदोलनाला साथ द्यावी ही विनंती.
आज जे है उस्मानाबाद जिल्हा कुरेशी समाजाची सर्व जे आहे आज बैठक बोलवली होती. आमचे उस्मानाबादचे उस्मानभाई कुरेशी त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे बैठक पार पडली आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये टोटल आम्ही कुरेशीचा समाजाचा व्यापार पूर्ण बंद ठेवण्यात आलेला आहे. खरेदी विक्री बाजार समितीमध्ये कोणीही खरेदी करणार नाही, विक्री करणार नाही, कोणी जे आहे जनावर कापणार नाही, याची दक्षता पूर्ण आम्ही समाजाला दिलेली आहे.
किती तारखेपासून चालू आहे तुमचं?
आणि ते 19 तारखेपासून सुरू होईल. जोपर्यंत शासनानं आमची मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आमचं जे आहे संप चालू राहणार आहे. 19 तारीखला बंद करण्याचं ठरण्यात आलेलं आहे आणि सोमवारी 21 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन पूर्ण जिल्ह्यामधून कुरेशी समाज, दलित मित्र, हिंदू मित्र सर्वजण जे आहे उपस्थित राहणार आहेत, शेतकरी उपस्थित राहणार आहेत, व्यापारी सर्व संघटना उपस्थित राहणार आहेत आणि आमचं तिथं जे आहे धरणे आंदोलन राहील.
तारीख से लास्ट रहेगा 19 तारीख, 20 तारीख से बंद रहेगा और 21 तारीख को धरना आंदोलन रहेगा 2 बजे से 5 बजे तक कलेक्टर ऑफिस के सामने। अब धरना पूरे समाज का रहेगा, ना कि बिरादरी का नहीं बल्कि पूरे समाज का रहेगा। समाज पूरा रहेगा और उसके बावजूद पूरे इतर समाज के लोग भी रहेंगे। ये सबकी जिम्मेदारी है, सबने अपने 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 सूबे से सबको लेकर आना।
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.